Good morning guys, welcome to my new vlog. आज माझी मॉर्निंग खूप लवकर झाली, कारण का तर मला पूजेची तयारी करायची आहे आणि मी येथे प्रसाद बनवत आहे. सो मी आता पटपट आवरते. Stay tuned guys.
Hey hello good morning everyone, कसे आहात तुम्ही? Welcome to my new blog. तर आज आम्ही छोटीशी पूजा करतोय, तर त्यासाठी मी अशी रेडी झालेली आहे छान. तर आता आम्ही शॉपवरती निघलोय, तर स्टे ट्यून गाईज.
मी रेडी होऊन यांचीच वाट पाहत होते आणि ते मला येताना गजरा घेऊन आले. आणि गजरा म्हटल्यावरती बायकोला अजून काय पाहिजे, तर बायको त्यामध्येच खुश आणि तो पण त्यांनी त्यांच्या हाताने लावून दिला. तर मी खूपच खुश होते आणि ते सेल्फी काढत होते. त्यानंतर आम्ही खाली आलो आणि परीचं चालू होतं, मम्मी मी पुढे बसू की मागे बसू. तर तिला म्हटलं तू कुठे पण बस आणि चल. तर कारण का तर पंडितजी शॉपवरती वाट पाहत होते, त्यांनी सर्व तयारी करून ठेवली होती, कारण पूजा खूप लवकर होती त्यामुळे. आणि मग मी गेल्यावरती डायरेक्ट पूजा केली, कारण पंडितजी म्हटले तू पटपट आवरून घे पूजेचं.
ओम गौ शांतिरन्तरिक्षं शान्तिराप शान्तिरोषधय शांती वनस्पती शांती धनबलं तदैव विद्याबलं दैवं तदैव लक्ष्मीपतिं स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुततेषां पराजयः येषां वर्षां हृदयस्थं जनार्दनः विनायकं तु भानुः ब्रह्मा. फुलपात्र समोर घ्या तुमच्या तिथं. स्वतःच्या असे दोन बोटं पाण्यामध्ये बुडवायचे, डोळ्याला पाणी लावायचं. ओम मह नेत्रोदक स्पर्शाः. पहिल्यांदा आचमन करायचं. आचमन म्हणजे डाव्या हातामध्ये पळी घ्यायचं, उजव्या हातामध्ये पाणी घालायचं, तीन वेळा पाणी प्यायचं. ओम मह आचम्य अहं केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. झाल्यानंतर पाणी तांबणामध्ये सोडायचं. विष्णवे नमः. मधुसूदना. आपण या ठिकाणी पहिल्यांदा
माझं खूप दिवसापासून चाललं होतं की सत्यनारायण करायचं. शेवटी मुहूर्त लागला आणि आम्ही सत्यनारायण केलं. म्हणजे असं होतं ना की आपण खूप वेळा असा विचार करतो की आपल्याला करायचे, पण काही कामानिमित्त ते राहून जातं. बट मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायणची पूजा करणं खरंच खूप चांगलं असतं आणि मला खूप दिवसापासून करायचीच होती. सो माझी ही विश पण कंप्लीट झाली.
अनुस्वार परतरा अर्धे तुलंसितमः तानुद्धं यदुत्तमनुरूपम.
तर अशा प्रकारे आमची सत्यनारायणाची पूजा इथे कंप्लीट झाली होती. फक्त आरती राहिली होती आणि पंडितजींनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला कथा समजून सांगितली, सत्यनारायणाची पूजा कशी केली पाहिजे, आपण दरवर्षी ती पूजा केली पाहिजे, कारण जर आपण बिझनेस करत असेल तर ती कोणत्या प्रकारे केली पाहिजे आणि त्याची पॉझिटिव्हिटी काय असते, ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या. आणि म्हणजे खूप भारी पण वाटलं, कारण का तर मला स मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा करायला खूप जास्त आवडते. मी घरात पण पूजा करते आणि शॉपवरती पण करते, कारण त्याचे खूप सारे पॉझिटिव्हिटी असते. आणि अशा प्रकारे माझी ही सत्यनारायणाची पूजा इथे कंप्लीट झाली. आम्ही महाप्रसाद घेऊन आरती करून आमची ही पूजा कंप्लीट केली. तर गाईस, तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.